Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. देवळाली कॅम्प इथल्या आनंद रोड मार्गावरील नवजीवन सोसायटी लगत असलेल्या गोडसे मळ्यात अशोक गोडसे यांच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला. मात्र या परिसरात अजूनही मादी व तिचा बछडा मुक्त संचार करत असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. गेल्या काही महिन्यांपासून आनंद रोड मार्गावरील नवजीवन सोसायटीच्या लगत असलेल्या नाल्यात बिबट्याचा वावर हा नियमित होता. इथल्या नागरिकांना अनेकदा त्याचं दर्शनही झालं होतं. परिसरातील अनेक पाळीव प्राणी त्यांना भक्ष्य केले होते. त्यामुळे इथल्या सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ पगारे यांनी वन विभागाला पिंजरा लावण्याबाबत मागणी केली होती. त्यानुसार गेल्या 8 दिवसांपासून वन विभागानं अशोक तुकाराम गोडसे यांच्या मळ्यात पिंजरा लावला होता. बुधवार दिनांक 12 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात बिबट्या पिंजऱ्यात अडकला. त्याच्या डरकाळीनं परिसरात खळबळ उडाली. तातडीनं नागरिकांनी वन विभागाला याची माहिती दिली असता वन विभागाचे अधिकारी विजय पाटीलसह अशोक खानजाडे, अंबादास जगताप, पांडुरंग भांगरे हे घटनास्थळी आले. त्यांनी बिबट्या जेरबंद झालेला पिंजरा ताब्यात घेऊन नाशिक येथील गंगापूर रोप वाटिकेमध्ये हलवला. 2 वर्षाचा बिबट्या जरी जेरबंद झाला असला तरी अद्यापही या परिसरात बिबट्याची मादी व तिचा बछडा मुक्तपणे संचार करीत असल्याच्या नागरिकांचा दावा आहे. त्यांना पकडण्यासाठी वन विभागानं पुन्हा या परिसरात दुसरा पिंजरा लावावा अशी मागणी अशोक गोडसे, सिद्धार्थ पगारे, गौतम गजरे, दर्शन गोडसे, पवन गजरे, मिथिलेश गरुड, दिलीप गोडसे, प्रभाकर गोडसे, शांतनू ठोंबरे, सुयश गोडसे, किरण बेरड आदींसह स्थानिक नागरिकांनी केली.